नागपूर महामार्ग गेलेला आहे, तिथं भराव एवढा टाकलेला आहे की तिथून पाणी पास व्हायसाठी फक्त एका ठिकाणी ॲक्सेस ठेवलेला आहे. आता हा एवढा मोठा जर महामार्ग जर झाला तर परत महापूर राहू द्या, पाणी जरी नदीच्या पात्राच्या बाहेर आलं तर पुढचे किमान 2-4 महिने पाणी ही सिटीमधून हटणार नाही. आणि दुर्दैवानं जर महापूरच जर आला तर या परिसरातले सगळी जे गावं जे आहेत ती गावं पाण्याखाली गेल्याशिवाय राहणार नाही. आज गेल्या वेळेला या स्टेशन चौकापर्यंत आणि आझाद चौकापर्यंत पाणी आलं होतं, पुढं कुठंपर्यंत पाणी येईल हे सांगता येणार नाही. हा धोका या महामार्गामुळे नक्की होणार आहे.
370 शेतकरी कुटुंब बाधित होणार आहेत. 5370 शेतकरी कुटुंब बाधित होणार आहेत. मला ह्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की कोल्हापूरला मोर्चा झाला, सांगलीत आम्ही असेल, दिगंबर कांबळे असतील, वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही शेतकरी बाधितांना घेऊन आज पाठिंबा दिला काँग्रेसनं, ही झाली गोष्ट. मात्र कोल्हापूरचा मोर्चा झाला, त्यात सत्ताधारी मंत्री हसन मुश्रीफ साहेब असतील, ते निवेदन द्यायला हजर आहेत. त्या पद्धतीने दादा भुसे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी स्टेटमेंट केले का, आणि आज चंद्रकांत दादांचं स्टेटमेंट आले. तुम्हाला जर एवढं शेतकऱ्यांच्या ह्याची धास्ती असेल तर तोंडी वल्गना करून फक्त हे फसवायचं कारस्थान आहे. कारण असं सांगितल्यामुळं आमच्याबरोबर असलेले शेतकरी असतील किंवा सामान्य शेतकरी बांधव, बाबा आता हे रद्द झाले किंवा स्थगिती मिळाल्यामुळे शांत बसावे आणि हरकती जेवढ्या कमी येतील, परत त्याचं टेक्निकल कारण सांगून बाबा हरकती कमी आले आणि ह्या लोकांची संमती आहे असं दाखवायचा भासवायचा त्यांचा प्रयत्न आहे. आपल्या माध्यमातून सर्व बाधित शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करू इच्छितो आणि सत्ताधाऱ्यांना पण सांगू इच्छितो की असं खोटं नाटं बोलण्यापेक्षा तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात, तुम्हाला अधिकार आहे, तुमची मंत्रिमंडळाची मिटिंग आहे, त्यातला लेखी अध्यादेश निघत नाही तोवर अशा खोट्या वल्गना करू नका, नाहीतर येणाऱ्या विधानसभेला त्यांना त्याचा परिणामाला सामोरं जावं लागेल. आणि विकासाच्या आड यायची आमची पण इच्छा नाही आहे. आमच्या सांगली जिल्ह्यातल्या ज्या प्रामुख्याने मागण्या आहेत त्यात आमचं विमानतळ असेल, 1960 पासून विमानतळ प्रलंबित आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 100-200 एकर जमीन घ्यायला येत नाही म्हणून तिथल्या तत्कालीन आजी माजी पदाधिकाऱ्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी विरोध केला. मात्र दुसऱ्या बाजूला तुम्ही आमच्या 1500 एकर जमिनी कवडीमोल दराने घ्यायला आहे. मग आमची गरज काय ती न बघता तुमच्या सोयीचं काय आहे हे बघू नका. आमच्या जिल्ह्याच्या प्रमुख ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्याकडे ह्या सत्ताधाऱ्यांनी ह्यांनी सगळ्यांनी प्रयत्न करावेत असंच म्हणणं आहे. आणि रत्नागिरी नागपूर जो हायवे ह्याला पॅरलल आहे, आपण सगळ्यांनी ऐकलंय. खरं माझं ओपन चॅलेंज आहे, आपण सुज्ञ पत्रकार सिनियर आहात सगळेजण. रत्नागिरी नागपूर हायवे झाल्यापासून त्याची फिजिबिलिटी किती आहे, तिथं टोल किती वसूल व्हायला पाहिजे, किती होतोय, आणि त्या रत्नागिरी नागपूर हायवेवरनं वर्षातनं 2-4 वेळा व्यापारी मित्रांच्याकडून फिरण्याचा योग होतोय, तिथं एक रोजगार निर्मिती झाल्या का दाखवा. उलट तिथं शिरढोणसारख्या आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांचा हातावरचे व्यवसाय असणार आहेत ते सगळे उद्ध्वस्त झाले. त्यामुळे नवीन हायवेतनं नवीन विकास होणार आहे हे सगळे दिवा स्वप्न आहे. त्यामुळे नवीन हायवेवर व्यवसाय आणि विकास होणार आहे खोट्या थापांना बळी न पडता हे सगळं कॉन्ट्रॅक्टर हितासाठी हे सगळं चाललेलं आहे. मध्यपीठ मार्ग किंवा कॉन्ट्रॅक्टर हित मार्ग असं आम्ही ह्याला वारंवार संबोधित आलेलो आहे. आणि उद्याच्या ह्याच्यात सुद्धा आपल्या माध्यमातून बाधित शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असं आवाहन करत आहे.
हायवे जो हा महामार्ग व्हायला लागला आहे त्याचा विरोध म्हणून या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी आलो आहोत. ज्या हायवेचं खायला कोण घालणार? शेतकऱ्याची तळमळ, शेतकरी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची मुलं शेतीत यायला तयार नाही. हा या शेती जर बाधित झाल्या, या शेतीला जर तुम्ही विकास कामाला ओढून नेला तर पुढचा शेतकरी कुठनं आणणार तुम्ही? आज मगाशी म्हणल्याप्रमाणे लहान लहान शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या जमिनी जर गेल्या तर त्या शेतकऱ्यांनी करायचं काय? त्यामुळे हा फार मोठा मुद्दा आहे आणि मी विनंती करेन या शासनाला, या इलेक्शनचा झालेला निकालातनं किमान आपण शहाणं व्हावं आणि अशा पद्धतीची विकास कामं ज्याच्याने नुकसान होतंय, यामध्ये लोकांचा विचार घेतला जात नाही. आज जमीन अधिग्रहण कायद्याचा गैरवापर आपण त्या ठिकाणी करू नका आणि परीक्षा बघू नका शेतकऱ्यांची, एवढंच सांगतो.
विरोध ही आजची जी मीटिंग आयोजित केली होती तर त्यासाठी आपल्या काँग्रेस कमिटीच्या, जिल्हा काँग्रेस असू दे, शहर काँग्रेस कमिटीने त्याला पाठिंबा दिला आहे. आणि मला वाटतं खरोखरच हे अन्यायकारक आहे, कारण येथील जे शेतकरी आहेत अल्पभूधारक, तर त्यांच्या जमिनीसुद्धा जाणार आहेत आणि त्यांना पैसे नको आहेत, त्यांना आपली जमीन वाचवायची आहे. तर त्यासाठी आम्ही सर्वांनीच त्यांच्या मागे आहोत आणि हे आंदोलन जास्तीत जास्त तीव्र कसं होईल आणि हे शेतकरी भूमिहीन होणार आहेत, त्यांच्या जमिनी जाणार आहेत. तर त्यांनी आत्ताच सांगितलं की आम्हाला पैसे नको आहेत, पण हा काय रस्ता रद्द व्हावा आणि ह्याच्यामुळे पुराचा सुद्धा धोका निर्माण होणार आहे. आणि त्यामुळे सांगली जिल्ह्यातील बरीच गावं ही पुराखाली येणार आहेत. तर त्यासाठी आत्ताच खासदारकीच्या निवडणुका झाल्या तर त्याचा विरोध सगळ्यांनीच केलेला आहे. आणि येत्या काळात आमदार आपल्या विधानसभेच्या सुद्धा निवडणुका येणार आहेत, तर त्याच्यात सुद्धा ह्याचा विरोध होणारच आहे. तर इथल्या आमदारांनी सुद्धा विचार करून हे आंदोलन, हा शक्तीपीठ मार्ग आहे हा रद्द व्हावा यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं.
सांगली जिल्ह्यातील 19 गावामधील सर्व शेतकऱ्यांचा एल्गार आता ऐरणीवर आलेला आहे. सरकार जरी एका बाजूला म्हणत असेल की आम्ही हा महामार्ग स्थगित करतोय किंवा आम्ही शेतकऱ्यांची शंका निरसन करून परत भूसंपादन करतोय, पण ही सगळं लबाड लांडगा आहेत आणि हे शेतकऱ्यांच्या जमिनी, बागायती जमिनी ह्या सगळ्या घशात घालण्याचा त्यांचा हा कुटील डाव आहे. हा सांगली जिल्ह्यातला लढाऊ शेतकरी हा त्यांचा कुटील डाव हाणून पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही. यामध्ये सगळे शेतकरी बायका पोरासहित जनावरासहित रस्त्यावर उतरलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये 27 जून रोजी आम्ही कोल्हापूरमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकरी आम्ही त्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करतोय कोल्हापूरमध्ये. उद्या 22 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयापाशी आम्ही घेराव घालतोय. सर्व शेतकरी आम्ही उपस्थित राहून तिथं जे काय जे नियोजन समितीची बैठक आहे त्यामध्ये येणारे जे काय आमदार असतील किंवा इतर नियोजन समितीचे सदस्य असतील आम्ही त्यांनाही विनंती करतो की त्यांनीही सगळ्यांनी आमच्याबरोबर पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आज काँग्रेस कार्यालयामध्ये आज बैठक झाली, काँग्रेस पक्षानेही या सगळ्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दिलेला आहे.
शक्तीपीठ महामार्गामध्ये सांगली जिल्ह्यातील 19 गावं बाधित होत असून यामध्ये 4 ते 5 हजार शेतकरी कुटुंब यामध्ये उद्ध्वस्त होणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये 1400 ते 1500 एकर जमीन यामध्ये सगळी बाधित होणार आहे. त्यामध्ये अनेक शेकडो एकर जमीन ही बागायती आहे, त्यामध्ये द्राक्षपट्टा आहे, त्यामध्ये ऊस आहे, नदीकाठावरील काही गाव आहेत, यामध्ये प्रचंड प्रमाणात या सगळ्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त होणार आहे, बागा सगळ्या उद्ध्वस्त होणार आहेत. आणि त्याचबरोबर अल्पभूधारक शेतकरी जे असल्यामुळं हे सगळे शेतकरी हे सगळे भूमिहीन होणार आहेत.
आता
समृद्धी प्रमाण असल्यामुळं आणि तो उंचीवरनं जाणार आहे, त्याची उंची 15 ते 20 फूट असणार आहे. तो समृद्धी महामार्गाप्रमाणे दोन्ही बाजूला बंदिस्त असणार आहे. त्यामुळं कुठल्याही गावातला, खेडेगाव असेल, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, कुठल्याही गावातल्या शेतकऱ्यांना, नागरिकांना ह्या महामार्गाचा काही मात्र फायदा होणार नाही. त्यामुळे कोणालाही तिथे व्यवसाय करता येणार नाही. आणि उलट हा महामार्गाची उंची बांधासारखी उंची आपल्या रानामध्ये उभी असल्यामुळं त्याला जी येणार नैसर्गिक पाण्याची वहिवाट आहे ती पाण्याची वहिवाट सगळी त्याला थांबल्यामुळं बाधित न होणाऱ्या शेतामध्ये सुद्धा पाणी थांबून तिथं तलाव निर्माण होणार आहे आणि त्यामुळे सुद्धा अनेक गावकऱ्यांचं, अनेक शेतकऱ्यांचं त्यामध्ये नुकसान होणार आहे.